सांगलीत महापालिका क्षेत्रातील व्यवसायासाठी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाने कोणताही व्यवसाय करण्यासाठी मनपाची व्यवसाय परवानगी घेणे बंधनकारक आहे. तथापि बाजार व परवाना विभागामार्फत यापुढे व्यवसायधारकांना सुलभपणे परवाने उपलब्ध होणार आहेत, असे सत्यम गांधी, आयुक्त तथा प्रशासक यांनी सांगितले आहे. बाजार व परवाना सुलभ केल्यामुळे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये क्रांतिकारी पाऊल ठरेल, असे निलेश देशमुख, अतिरिक्त आयुक्त म्हणाले. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील अनेक व्यवसायधारक यांनी व्यवसाय परवाने घेतले नसल्याचे निदर्शनास निदर्शनास आल्यावरून आयुक्त यांनी संबंधित विभागाचा आढावा घेऊन शासनाच्या धोरणानुसार is of doing बिझनेसच्या अनुषंगाने मनपा क्षेत्राच्या नवीन व्यवसाय परवाना मिळवण्याच्या दृष्टीने पूर्वीच्या कागदपत्रांच्या तुलनेने कमी कागदपत्र, ओळखपत्र, वैध भोगवटा प्रमाणपत्र व अर्ज इत्यादी कागदपत्रांच्या आधारे व्यवसाय परवाना दिल्या दिल्या मुदतीत उपलब्ध होणार आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये अंदाजे चार हजार दोनशे व्यावसायिक परवानाधारक आहेत. परवाना सुलभीकरण झाल्याने मनपा क्षेत्रात अधिकृत व्यवसाय परवानाधारकांची संख्या वाढणार आहे. विशिष्ट घातक अपायकारक व्यवसायासाठी मात्र मूळ कार्यपद्धतीप्रमाणे कागदपत्रे जोडावी लागणार आहेत. मनपा क्षेत्रातील व्यवसायधारकांनी महापालिकेचा रीतसर परवाना घेतला नसेल त्यांनी वरील कागदपत्रांची पूर्तता करून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा नंबर एक, स्वर्गीय मदनभाऊ पाटील व्यापारी संकुल येथील पहिल्या मजल्यावरील बाजार परवाना कार्यालयामध्ये कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा. या धोरणामुळे व्यवसाय परवाना घेताना अनेक का प्रकारची कागदपत्रे जोडण्यासाठी होणारी फरफट थांबणार आहे, असे आयुक्त सत्यम गांधी यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
सर्व नमस्कार. महानगरपालिकाने ईज ऑफ डुईंग बिझनेससाठी काही एक बाजार लायसन्ससाठी एक डिसिजन घेतलं आहे, ज्याच्यामध्ये एकूण तेरा व्यवसायाला मार्केट लायसन्स घेण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. हे तेरा व्यवसायाचे नाव आहे बचत गट, शालेय पोषण आहार, नेचर थेरपी, फिजिओथेरपी, योगा, पंचकर्म, कपडे, भांडी, ब्युटी पार्लर, गिफ्ट शॉप, पुस्तके, आहारतज्ञ आणि टेलरिंग. हे तेरा व्यवसायाला व्यवसाय पर परवाना घेण्याची गरज नाही, पण सर्वांना बांधकाम परवानगी घेणं आवश्यक आहे आणि कंपल्सरी आहे. भविष्यात कुठल्याही प्रकारच्या तक्रार वगैरे हे व्यवसायाच्या विरुद्ध आला तर महानगरपालिका एक्झिस्टिंग नियमानुसार कारवाई करणार आहेत. धन्यवाद.